राज्याचे महसूल मंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे खास असलेले Chandrasekhar bawankule मीडिया समोर येतात आणि दोन तीन वाक्य बोलतात. पहिलं वाक्य असतं की ज्यांना गरज आहे त्यांनाच karjmafi देणार. दुसरं वाक्य असतं आम्ही गरिबांचा सातबारा कोरा करणार. आणि तिसरं वाक्य असतं धनदांडग्यांना आम्ही karjmafi मिळू देणार नाही आणि त्यासाठी आम्ही समिती या ठिकाणी गठीत केलेली आहे. याच्या माध्यमातून ते एक अजेंडा चालवत आहेत. नेमका त्यांचा अजेंडा काय आहे आणि त्यांची गरिबाची नेमकी व्याख्या काय याच्यावर आपण थोडक्यात बोलूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती आहे दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्र सरकारनं किंवा महायुती सरकारनं शेतकऱ्यांना karjmafi कर्जमुक्तीचा शब्द दिला. सातबारा कोरा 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 हे नवीन सांगण्याची गरज नाही. त्यानंतर सत्तेमध्ये आलं, पहिलं अधिवेशन झालं, दुसरं अधिवेशन अर्थसंकल्पीय झालं आणि तिसरं आता पावसाळी अधिवेशन झालं. तीन अधिवेशन झाले. त्या तीनही अधिवेशनामध्ये कर्जमाफीबद्दल सरकारनं ठोस भूमिका घेतली नाही. सन्माननीय बच्चू कडू हे शेतकरी आणि दिव्यांगांचे नेते आहेत. त्यांनी हा लढा पुढे रेटला, मोठ्या प्रमाणात वाढवला, सातबारा कोरा यात्रा काढली, मोठ्या प्रमाणात त्यांनी उपोषण केलं. उपोषणानं त्यांनी संपूर्णतः शेतकरी संघटना सगळ्या लोकांना पेटून उठवलं आणि तरी सुद्धा सरकारला त्या ठिकाणी काहीही झालं नाही. आणि Chandrasekhar bawankule हे जे मी मुख्यमंत्र्यांचे खास आहेत असं सांगितलं, ते मोजरीला आले, त्यांनी उपोषणाची सांगता केली आणि सांगितलं की आम्ही लवकरात लवकर कर्जमाफीची समिती गठीत करू. ती कर्जमाफीची समिती गठीत करताना कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी पावसाळी अधिवेशनामध्ये प्रतिपादन केलं. पावसाळी अधिवेशनामध्ये त्यांनी काय सांगितलं, ते त्यांनी काय ऑन रेकॉर्ड ते बोलले तेच मला तुम्हाला वाचून दाखवायचं आहे. ते असं म्हणाले की कर्जमाफीचा फायदा शेतकऱ्यांपेक्षा बँकांनी जास्त घेतलेला आहे. शेतकऱ्याला कर्जाच्या विळख्यातून सोडवण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. या बाबतीत शासनास शिफारसी सादर करण्याची गरज आहे. यासाठी प्रवीण सिंग परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली उच्च अधिकारी समिती गठीत करण्यात येत आहे. karjmafi किंवा कर्जमुक्तीचा उल्लेख आहे का याच्यामध्ये? ही समिती कशासाठी आहे? लक्षात घ्या, परत एकदा वाचतो. शेतकऱ्याला कर्जाच्या विळख्यातून सोडवण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफीची आवश्यकता आहे असं सरकार म्हणत नाही, तर त्यासाठी त्याचं कर्ज कमी व्हावं यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना सरकारला करायच्या आहेत असं सरकार म्हणत आहे. त्याच्यानंतर यांचे जे कृषी राज्यमंत्री आशिष जयस्वाल ते बघा काय म्हणतात की असा समृद्ध शेतकरी निर्माण करायचा आहे की शेतकऱ्यांनी लोकांना कर्ज दिलं पाहिजे. अशा पद्धतीची यांची भूमिका आहे. अजेंडा कुठला रेटायचा आहे की ज्या लोकांवर जे एकदम अत्यल्प भूधारक अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांना दहा हजार पंधरा हजार ज्यांनी जे कर्ज घेतलेले आहेत असे महाराष्ट्रभरातले कर्ज असणारे शेतकरी हुडकून काढायचे त्यांची एक मोठी यादी बनवायची, त्यांचा आकडा फुगवायचा आणि त्यांना कर्जमाफी द्यायची आणि स्वतःच्या मनाला समाधान आणि माईकमध्ये रेटू रेटू बोलायला मोकळं, देवेंद्र फडणवीस सरकारने दुसऱ्यांदा कर्जमाफी केली, इतक्या लोकांचं कर्जमाफ केलं, तितक्या लोकांचं कर्जमाफ केलं. परंतु मला तुम्हाला सांगायचंय, असा अजेंडा आम्ही खपवून घेणार नाही. ज्या पद्धतीनं तुम्ही ओबीसी, मराठा, इतर जातीय वाद लावले आणि सत्तेची पोळी भाजली, अगदी त्याच पद्धतीनं तुम्ही गरीब गरीब शेतकरी, श्रीमंत शेतकरी असं जर करणार असाल तर ते आम्ही खपवून घेणार नाही. ज्यांना गरज आहे त्यांना असं कसं काय म्हणू शकता बावनकुळे तुम्ही? माझ्याकडे समजा पन्नास एकर शेती असेल आणि त्या पन्नास एकरामध्ये ऍट अ टाइम ढगफुटी झाली असेल, माझा उत्पादन खर्च पूर्ण वाया गेलेला आहे आणि मला उत्पन्न सुद्धा मिळणार नाही, अशा वेळेस मला कर्जमाफीची गरज असते. अशी प्रत्येकावर पाळी आलेली आहे आणि म्हणून तुम्हाला शेतकऱ्यामध्ये भेदभाव करता येणार नाही, ते आम्ही खपवून घेणार नाही. आणि एवढीच तुम्हाला उपाययोजना करायची हौस आली आहे ना, तर आधी दिलेला आश्वासन पाळा, सरसकट सातबारा कोरा करा, कर्जमाफीची अंमलबजावणी करा. आमच्या सातबाऱ्यावर जे कर्ज आहे, सातबाऱ्यावर तर नाही पण बँकेवर आमच्या वर जे पीक कर्ज आहे ते नील करा, परत कर्ज मिळण्याची व्यवस्था आमच्यासाठी करा, ते सगळं व्यवस्थित करा सांगितलेलं. आणि नंतर जेव्हा आमच्यावरचं कर्ज खाली होईल त्यावेळेस आमच्यावर कर्ज होऊ नये म्हणून उपाययोजना करा, त्या उपाययोजनांचं आम्ही स्वागत करू. परंतु तुर्तास तुम्ही दिलेला शब्द पाळा, फालतू शब्द फिरू नका आणि फालतू आमच्या मागं आम्हाला गुरफटून ठेवू नका. हे आम्हाला तुम्हाला स्पष्ट आणि क्लिअर सांगायचं आहे. सरकारनं शब्द दिलाय तो सरकारला पाळावाच लागेल, तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. आता आम्ही एक महिला मोर्चा काढण्याचं नियोजन करतो आहोत आणि त्याला सुद्धा मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणी उपस्थित असतील, ज्या शेतकऱ्यांच्या भगिनी असतील, शेतकऱ्यांच्या बायका असतील. सरकारला आम्ही सळो की पळो करणार, कर्जमाफी कर्जमुक्तीचा विषय आम्ही जिवंत ठेवणार, गरम ठेवणार. बाकी काही झालं, काही कारवाई झाली त्याची पर्वा नाही. तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंटमध्ये.